खोपोलीत सहज सेवा फाउंडेशनतर्फे महिलांसाठी अनोखा श्रावणी हळदी कुंकू आणि पाताळगंगा नदीपूजन सोहळा संपन्न. खोपोली, 27 जुलै 2025. सहज सेवा फाउंडेशनच्या वतीने खोपोलीतील गगनगिरी आश्रमात शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी महिलांसाठी एक आगळावेगळा श्रावणी हळदी कुंकू आणि पाताळगंगा नदीपूजन व आरतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरणाची जपवणूक आणि महिलांचा सन्मान या दोन्हींचा अनोखा मेळ घालण्यात आला होता. खोपोली शहरातून वाहणाऱ्या पाताळगंगा नदीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि नदी प्रदूषणाला आळा घालण्यासाठी जनजागृती करणे या उद्देशाने सहज सेवा फाउंडेशनतर्फे नियमितपणे नदीपूजन व आरतीचे आयोजन केले जाते. या उपक्रमाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून यावर्षी महिलांसाठी विशेष श्रावणी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजक खेळांचे आयोजन करून आकर्षक बक्षिसे देण्यात आली. पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करत महिलांना वाण म्हणून प्रत्येकी एक सीड बॉल आणि कापडी पिशवी भेट देण्यात आली. महिन्याच्या वाढदिवसाचा अनोखा उपक्रम. या कार्यक्रमात एका नवीन आणि नाविन्यपूर्ण उपक्रमाची घोषणा करण्यात आली. ऑगस्ट 2025 पासून खोपोली नगरपालिका हद्दीतील ज्या महिलांचे वाढदिवस असतील, त्यांचा एकत्रित वाढदिवस प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी नदीपूजनाच्या वेळी साजरा केला जाईल. यावेळी एका लकी ड्रॉचे आयोजन केले जाणार असून विजेत्या महिलेला पैठणी साडी बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी ज्या महिलांचा वाढदिवस आहे, त्यांनी किंवा त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीने वाढदिवसाची माहिती असलेला फॉर्म भरणे आवश्यक आहे. या प्रसंगी जिनी सॅम्युअल यांनी आपल्या मनोगतात सहज सेवा फाउंडेशनच्या महिला विभागाद्वारे राबवला जाणारा नदीकिनारी आरती आणि पूजनासह वाढदिवस साजरा करण्याचा हा उपक्रम समाजाला एक नवी दिशा देणारा आहे. महिलांसाठी असे प्रभावी व प्रेरणादायी उपक्रम राबवणाऱ्या सर्व महिला पदाधिकारी कौतुकास पात्र आहेत, असे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आनंदशाळा, गगनगिरी महाराज आश्रम, RT Zaveri jewellers आणि सद्गुरू ग्राफिक्स यांचे विशेष सहकार्य लाभले. सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराती, महिला अध्यक्षा नीलम पाटील, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर यांच्यासह फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
शुभेच्छा दिली. आज जे नदीपूजन झालेलं आहे आणि खूप साऱ्या खोपोलीतल्या महिला, माता भगिनींनी जो सहभाग इथे दाखवला आहे, तो खूपच चांगला आणि अगदी प्रसन्नदायी वातावरणामध्ये हा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या माझ्या सगळ्या भगिनींना मी शुभेच्छा देईन. इथे वेगवेगळ्या प्रकारचे गेम होत आहेत आणि श्रावणातलं पहिलं हळदी कुंकू हे एक विशेष आहे की श्रावणामध्ये खोपोलीमध्ये तरी कधी हळदी कुंकू झालेला नाही आहे, त्यामुळं महिला फार उत्साही आणि छान एन्जॉय करतात.